श्रीमंत छत्रपती आमदार आणि मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांना ज्या पाणी पुरवठ्याची आज सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून आणि MSCBचे सगळे अधिकारी बोलवले. शाहूनगर ते विलासपूर ते पाणी पुरवठ्याची नवीन स्कीम 36 कोटीची महाराजांना मंजूर करून आणलेली, त्यासाठी बी आढावा बैठक घेतली. नंतर ज्या भागात पाणी येत नाही, म्हणजे शाहूनगर ते विलासपूरपर्यंत सगळाच भाग, म्हणजे त्रिशंकूचा सगळा भाग महाराज साहेबांना स्वतः अधिकाऱ्यांना बोलवून सगळ्यांना मिटिंग घेतली. त्यात पाणी पुरवठ्याचे सगळे अधिकारी होते, MSCBचे सगळे अधिकारी होते आणि शाहूनगर विलासपूरचे सर्व श्रीमंत छत्रपती आमदार साहेबांना मानणारे, महाराज साहेबांना मानणारे सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सगळी होती. पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना आणि लाईटवाल्यांना सांगितलं, तुमच्या दोघातलं जे काय आहे, लाईटवाली म्हणतात पाणी, पाणी पुरवठ्यावाले म्हणतात लाईटवाले पाणी लोकांना मिळत नाही, कमी दाबानं पाणी मिळतं. शाहूनगरला भर दिवाळीत पाणी मिळालं नाही, त्याबद्दल महाराज साहेबांना स्वतः अधिकाऱ्यांना बोलवून समजून सांगून मला असं चालणार नाही, तिथून पुढं लोकांच्यापर्यंत पाणी जायला पाहिजे. हा राजकीय कुठला विषय नाही आहे, पण दिवाळीच्या काळात बाबांना सांगितलं लोकांना पाणी मिळालं नाही, पण मिळालं पाहिजे. तसंच पाणी पुरवठ्याचे अधिकारी आणि MSCBचे अधिकारी यांना ग्वाही दिली महाराजांना, 10-15 दिवसात सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या, एवढंच मला सांगायचं आहे. आणि जी काय विलासपूर असू दे, शाहूनगर असू दे, गोळीबार असू दे, ह्या सगळीकडे प्रगती चालली ही श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार शिवेंद्र बाबांच्या नेतृत्वात चालली. अधिकाऱ्यांनी मी तसं स्वतः मान्य केलंय, आपण पाणी पुरवठा सुरळीत होईल, लोकांपर्यंत पाणी जाईल, आपल्याला एवढंच पाहिजे. आणि अधिकारी इथं समोर सगळे आहेत, दोन शब्द अधिकाऱ्यांनी बोलताल, महाराज साहेबांना काय सूचना दिल्यात.
लोकांना सांगायला पाहिजे. पहिलं पाणी पुरवठ्याचे अधिकारी बोलत्याल, नंतर MSCचे बोलत्याल, त्यानंतर आपण आमच्या जवळचे सगळे बाबांच्यावर प्रेम करणारे ते बी बोलत्याल. बोला सर.
प्रमाणे आणि इथल्या गरजेनुसार आपण वाढीव क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवतोय आणि एक ॲडिशनल पंप बसवून तिथल्या पाणी उपसा वाढवतोय. त्यामुळं शाहूनगर भागामध्ये पाणी पुरवठ्याचे जी अडचण आहे ती दूर होईल. आणि याच्यामध्ये आम्हाला महाराजांकडनं पूर्ण सहकार्य मिळत आहे आणि त्यांना सांगितले आम्ही 20 दिवसात ट्रान्सफॉर्मर बसवून आम्ही इथला पाणी पुरवठा अजून व्यवस्थित करून देऊ.
महाराज साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे महावितरण भविष्यात विद्युत पुरवठा अखंडित राहील यासाठी सदैव प्रयत्न करेल आणि त्याच्यासाठी लोकांना चांगली सेवा देण्याचं आश्वासन देईल.
विद्यानगर विलासपूर या भागात ऐन दिवाळीतच पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता. त्यामुळे नागरिकांच्यात प्रचंड असंतोष होऊन त्याचं ही बाब आपल्या सातारचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज महाराष्ट्र विद्युत मंडळ तसेच आपल्या पाहिजे जीवन प्राधिकरण यांची संयुक्त बैठक लावली आणि गोडोली, शाहूनगर, विद्यानगर तसेच विलासपूर गोळीबार मैदान येथील कार्यकर्त्यांची मिटिंग लावून समोरच दोन्ही अधिकाऱ्यांच्या बाबतीत शाहूनगरला चांगला पाणी पुरवठा कसा होईल अशा सूचना करून ऐन दिवाळीत जो पाणी पुरवठा झाला नाही त्याबद्दल दोन्ही अधिकाऱ्यांना त्यांनी खडसावून सांगितलं की ह्या 20 दिवसात हा पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे, तसेच जी काय अतिरिक्त मदत लागेल करेन असं आश्वासन देऊन शाहूनगर तसेच गोळीबार विलासपूरचा पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा त्यांनी आदेश दिलेले आहे.
बरेच दिवस शाहूनगर, गोडोली आणि विलासपूर या तिन्ही भागांसाठी जो पाण्याचं विस्कळीतपणा झालेला आहे, ऐन दिवाळीत लोकांना पाण्याविना राहावं लागलेलं आहे, टँकर बोलवायला लागलेले आहेत, अनेक वृद्ध नागरिकांची असेल, महिलांची, लहान मुलांची गैरसोय झाली. त्यामुळे ऐन सणासुदीच्या वातावरणात हा सगळ्यात आत्ता अत्यावश्यक जीवनाशी निगडीत प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. तर हे पाण्याचा मूळ प्रश्न काय आहे ते आज बाबाराजेंनी सगळ्यांची मिटिंग बोलवण्याचं कारण एवढंच होतं की त्यांना मूळ समजून घ्यायचं होतं की नेमका हा प्रश्न का सुटत नाहीये, ह्याच्या अगोदर एवढा प्रॉब्लेम नव्हता, हा नेमका आता अचानक प्रॉब्लेम काय यायला लागलेला आहे. संबंधित दोन्ही MGPचे अधिकारी, जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि आपल्या MECBचे अधिकारी, दोन्ही वरिष्ठ अधिकारी इथं बैठकीला आज महाराजांच्या दालनात जी सुरुचीमध्ये मिटिंग झाली त्याला उपस्थित होते. सविस्तर महाराजांनी सगळे प्रॉब्लेम समजून घेतले आणि त्यावेळी काय कार्यान्वित करणार, ह्याच्यावर कार्यवाही काय करणार या दृष्टीनं महाराजांनी सर्व एकमेकांच्या समोर अधिकारी बसवले. काय होत होतं की प्रत्येकजण आंदोलन आपापल्या पद्धतीनं आम्ही करत होतो की नागरिकांना पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा, पण MGPकडे आलं की MGP MSCBकडे बोर्ड दाखवायची, MSCBकडे गेलो की आमचं काही नाहीये, त्यांची व्यवस्था पण व्यवस्थित नाहीये, अशा पद्धतीनं एकमेकांना ॲलिगेशन केले जात होते. आज दोन्ही अधिकाऱ्यांना समोर घेऊ की बाबा हा मूळ प्रश्न सुटला पाहिजे, ह्यात कोणताही राजकारणाचा विषय, सगळ्या नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे, पाणी प्रश्न सोडवणे ही माझी पहिली प्रायोरिटी आहे असं बाबाराजेंनी सांगितलं. आणि त्या पद्धतीनं आज MGPचे अधिकारी आणि MSCBच्या अधिकाऱ्यांनी बाबाराजेंसमोर काही जे कमिटमेंट दिलेले आहेत त्यानुसार येणाऱ्या 20 ते 25 दिवसात 4 भिंतीच्या तिथली जी 4 लाख लिटर क्षमतेची जी नवीन टाकी बांधण्यात आलेली आहे, 37 कोटी रुपये जे शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून पाठपुरवठ्यातून शाहूनगर आणि विलासपूर गोडोलीसाठी जी योजना नवीन आणलेली आहे त्यातला झोन 1 मधील जी 4 भिंतीच्या शेजारील टाकी येणाऱ्या 25 दिवसात त्या टाकीमधून शाहूनगरच्या त्या खालच्या ज्या कॉलन्या आहेत बऱ्याचशा, त्या कॉलनींना 25 दिवसात त्या टाकीमधून पाणी पुरवठा केला जाणार आहे. उर्वरित जो पलीकडचा भाग आहे त्याचं युद्ध पातळीवर काम चालू आहे. आज MGPच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सविस्तर माहिती महाराजांना दिली. हा जो प्रश्न मूळ MSCBचा सोडवण्यासाठी जो कार्यवाही करायची होती, एक नवीन ट्रान्सफॉर्मरची जी डिमांड होती MGPची, त्याला 12% साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार MGP स्वतःच्या खर्चाने तिथं नवीन ट्रान्सफॉर्मर बसवत आहे. ही जी कामं आहेत ती युद्ध पातळीवर करून लवकरात लवकर मला ह्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे. सामान्य नागरिकांनी माझ्यापर्यंत ह्या प्रश्नासाठी आलं नाही पाहिजे, याची तुम्ही अधिकाऱ्यांनी दक्षता घ्या, अशा स्पष्ट सूचना दिल्या. आणि आज सगळ्या आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांसमवेत हा प्रश्न कसा मार्गी लागेल या दृष्टीने बाबाराजेंनी सर्व सूचना दिलेल्या आहेत.
आज आपण इथं सर्वजण जमलेलो आहे. पाणी प्रश्न हा एक वर्षापूर्वी निर्माण झालेला आहे. याच्यामध्ये वेळोवेळी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून आम्ही जे आमदार शिवेंद्रसिंहराजे प्रेमी शाहूनगरमध्ये जे काम करत आहे, तर हे सर्वजण कार्यकर्ते वेळोवेळी आपण वॉटर सप्लायला निवेदन दिली होती. पण दरवेळेस वॉटर सप्लायचं एक कारण सांगितलं जात होतं की खालची कुठली तरी ट्रान्सफॉर्मर जळलेला आहे, तो ट्रान्सफॉर्मर जळला की 15 मिनिटाची लाईट विस्कळीत झाली की इकडं 2 तासाचा फरक पडतो आणि त्या वरच्या टाकीत 2 तासाचा फरक पडला की तुमचं सगळं पाणी विस्कळीत होतं. म्हणजे वॉटर सप्लाय MSCBवर ढकलत होतं आणि MSCB water सप्लायवरती ढकलत होतं. खरं तर हा प्रश्न विरोधकांनाही गंभीरपणाने माहीत नव्हतं की त्यांना आजपर्यंत माहीत नव्हतं की शाहूनगरचं पाणी कुठल्या टाकीतनं जातं. त्या दिवशी त्यांना रात्री कळालं, हे नुसतेच रातचे कॅमेरा घेऊन हिंडत होते, पण कुठल्या टाकीतनं शाहूनगरमधनं कुठल्या टाकीला कॉलनीला पाणी जातं हे त्यांना माहीत नव्हतं. हे तर मला सांगायचं इच्छितो, हे सर्व कामं आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंच्या लक्षात आल्या, त्यांची मिटिंग घालून दिलेली आहे आणि इथून पुढचा कार्यक्रम त्यांना सांगितलेला आहे की तुम्ही आम्हाला हे सांगता कामा नाही, तुमच्या जो दोघांचा समन्वय आहे तो तुमचा तुम्ही साधायचा आणि येणाऱ्या 20 दिवसामध्ये शाहूनगरचं पाणी सुरळीतपणे चालू करायचं. आणि जर तसं नाही झाल्यास इथनं पुढच्या शाहूनगरच्या संपूर्ण रोषात तुम्हाला समोर जावं लागेल, हेही तुम्ही समजून घ्या, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि आशा करतो की अधिकाऱ्यांनी त्यांचा समन्वय होऊन शाहूनगरच्या जनतेला प्रत्येक कॉलनीला सुरळीत पाणी मिळेल.
एकच नेते बाबा राजे.
एकच राजे.
नाही तर पाणी पुरवठा स्वच्छ आणि एकदम वेळेत सगळं टायमिंगमध्ये झालं पाहिजे, यासाठी सगळ्यांना अधिकाऱ्यांना आदेश दिले. त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी पण हमी दिलेली आहे महाराज साहेबांना की इथून पुढे पाणी पुरवठा सुरळीत आणि स्वच्छ होईल. पण जास्तीत जास्त लिकेजेस जिथं जिथं आहेत ते सर्व सर्व लवकरात लवकर काढून घेऊन पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी हमी अधिकाऱ्यांनी पण दिलेली आहे. त्यामुळे सर्व शाहूनगर, विलासपूर व गोडोली वासियांतर्फे महाराज साहेबांचे हार्दिक आभार.
आज शाहूनगरचा जो पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे, येत्या आलेल्या दिवाळीला ऐन टायमिंगला शाहूनगर वासियांना खूप प्रश्नांना सामोरं जावं लागलेलं आहे. तर ह्या आधी देखील आपण पाहिलेलं आहे की जेव्हा जेव्हा शाहूनगरमध्ये कोणते प्रश्न उभे राहिलेले आहेत, त्यासाठी नेहमीच शिवेंद्रराजे इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी सर्व शाहूनगरवासियांचे याआधी देखील प्रश्न सोडवलेले आहेत. तरी ह्या पाणी पुरवठ्याचा कसा व्यवस्थित शाहूनगरवासियांना व्यवस्थित पाणी पुरवठा होईल त्यासाठी महाराज साहेबांनी जीवन प्राधिकरण ऑफिस आणि विद्युत ऑफिसचे अधिकारी बोलवून मिटिंग घेतली आणि यापुढे शाहूनगरवासियांना पाणी पुरवठ्याचा कोणताही कसा म्हणजे प्रश्न येणार नाही यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि येत्या 20 दिवसात हा पाणी पुरवठा सुरळीत होईल याचा गवाही जीवन प्राधिकरण ऑफिसरने दिलेले आहे. धन्यवाद.